दोन क्रमवार विषम संख्यांचा गुणाकार 143 आहे, तर त्या संख्यांची बेरीज किती? कुठल्या संख्या आपल्याला शोधायच्या? अगोदर विषम संख्या आपल्याला शोधता आल्या पाहिजे. त्यावेळेस 143च्या जवळपास असणारी वर्गसंख्या शोधायची.
144.
बरोबर. 143च्या जवळ असणारी वर्गसंख्या कोणती आहे? 144. हा कुणाचा वर्ग आहे?
12चा.
आता ही जी 12 संख्या आहे त्याच्या अगोदरची एक संख्या घ्यायची आणि नंतरची एक संख्या घ्यायची. 12च्या अगोदर कोणती संख्या आहे? 11.
11.
आणि 12च्या नंतर कोणती संख्या आहे? 13. 11 आणि 13 ह्या दोन संख्येचा गुणाकार आता पहा तुम्ही करून किती येणार आहे? 143. 11 त्रिक 33 ला 3, 4 3, 11 1 11, 11 आणि 3 14, म्हणजे 143. त्यांची बेरीज किती असणार आहे? 1 आणि 3 4, 1 आणि 1 2.